इंटरनेटच्या युगात सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. यातले काही व्हिडिओ आपण पाहून विसरून तर काही व्हिडिओ कायमचे लक्षात राहतात. काही व्हिडिओ आपल्या डोळ्यासमोर विश्वास बसणार नाही असे असतात. जगात असंही घडू शकतं याचा अंदाज व्हिडिओ पाहिल्यानंतर येतो. सोशल मीडियावरती सध्या असाच एक व्हिडिओ वेगानं व्हायरल होतोय. या व्हिडिओत एक महिला आपलं घर दाखवताना दिसते. बाहेरून ही एक साधारण झोपडी असल्याचं पहिलं पाहायला मिळतंय, पण आतलं दृश्य पाहून नेटकऱ्यांच्या डोळ्यावर विश्वास बसत नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओत एक मुलगी आपलं घर दाखवताना दिसते. बाहेरून ही एक साधारण झोपडी वाटते, पण आतमध्ये या झोपडीत काय असेल याचा अंदाजही येणार नाही. पण जेव्हा ही महिला झोपडीतलं आतलं दृश्य दाखवते तेव्हा मात्र पाहणाऱ्यांचे डोळे विस्फारतात. हा व्हिडिओ लोकांच्या चांगलाच पस-, पसंतीस पडलाय. अनेक लोकांनी यावर मजेदार प्रतिक्रिया दिल्यात. निळा सूट परिधान केलेली एक महिला एका झोपडीसमोर उभी असलेली दिसते. कॅमेऱ्यासमोर ती पहि-, महिला आपल्या घराचं दर्शन घडवते. जसा कॅमेरा झोपडीच्या आत जातो तसं पहिल्या रूममध्ये एक मोठा बेड दिसतो. आलिशान हॉटेलमध्ये असलेल्या बेडप्रमाणे झोपडीतला हा बेड आहे. बेडसमोर एक कूलरही ठेवण्यात आलाय. त्यानंतर ही महिला दुसरा दरवाजा उघडते. दुसरा रूम पहिल्या रूमपेक्षा भव्य असल्याचं पाहायला मिळतं. दुसऱ्या रूममध्ये दोन मोठे बेड ठेवण्यात आले. रूममधील सामानही जागच्या जागी दिसतंय. इतकंच नाही तर या रूमला हवा आणि उन्हासाठी खिडक्या आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती इंस्टाग्रामवर पोनू one four three two zero two three या नावानं शेअर करण्यात आलाय. आतापर्यंत हा व्हिडिओ तेरा लाखांहून अधिक लोकांनी पाहिलाय, तर चोपन्न हजार लोकांनी या व्हिडिओला लाईक केलाय. व्हिडिओवर हजारो कमेंट्स आल्यात. अनेकांना हे घर आवडलंय. बाहेरून घर झोपडीसारखं वाटत असलं तरी आतमध्ये महालापेक्षा कमी नाही अशा प्रतिक्रिया लोकांनी दिल्यात.